महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अविनाश पाटील यांनी गुरुवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम असा प्रचार केलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अविनाश पाटील यांनी प्रचारात आघाडी घेत गुरुवारी घरोघरी जाऊन होम टू होम प्रचार केला. यावेळी त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत नागरिकांच्या अडचणी, समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. सम्राट चौक, पंधे कॉलनी, प्रभाकर महाराज मंदिर परिसरातील विविध भागात उमेदवार अविनाश पाटील यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत विकास कामांबाबत भाजपची भूमिका स्पष्ट केली. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या मूलभूत प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं अविनाश पाटील म्हणाले. नागरिकांनीही आपापल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. त्या सोडवण्यासाठी महापालिकेत प्रभावी पाठपुरावा केला जाईल असं आश्वासन उमेदवार अविनाश पाटील यांनी दिलं.
प्रभाकर महाराज मंदिर येथे आम्ही महाराजांचं दर्शन घेऊन आज प्रभाग क्रमांक 1 येथे आम्ही आमचं होम टू होम रॅली प्रभाकर महाराज मंदिर येथे दर्शन घेऊन, प्रभाकर महाराज मंदिर येथून दर्शन घेऊन आम्ही होम टू होम प्रचाराला सुरुवात केली आहे. येथे आम्ही अभिवचन देतो की महाराजांना जो आम्ही इथं वैद्यसाहेब यांचा आम्हाला आशीर्वाद मिळाला आहे, महाराजांचा आशीर्वाद मिळाला आहे आणि मी या भागातील जे समस्या असतील ते समस्या निश्चितपणे सोडवण्याचा यापुढे प्रयत्न करेन. मागील 10 वर्षापासून आम्ही नगरसेवक होतो, 4-5 वर्षापासून इथं प्रशासक आहे. तर मागील येथील जे समिती जी असेल, समितीने जे काही आम्हाला सांगतील ते सुधारण्याचं काम आम्ही आपले आमदार विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 100% करण्याचा प्रयत्न करेन.
प्रचारादरम्यान भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यानं विजयाचा विश्वास उमेदवार अविनाश पाटील यांनी व्यक्त केला.
श्री सद्गुरू प्रभाकर स्वामी महाराज मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या प्रभागामधील उमेदवारांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो व ह्या सर्व चारही उमेदवारांना महाराजांनी त्यांना विजयी करण्यासाठी आशीर्वाद द्यावा अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो व माझ्याकडूनही वैयक्तिक या चारही उमेदवारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.